घरगुती गॅस सिलेंडरची व्यावसायिक गॅस टाक्यांमध्ये रिफिलिंग करणारे तीन इसम तेहतीस लाख पासष्ट हजार पाचशे रुपये किमतीच्या मुद्देमालासह जेरबंद. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की दिनांक एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी पोलीस निरीक्षक श्री किरण कुमार कबाडी, स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगर यांना गुप्त बातमीदारामार्फत इसम नामे प्रवीण नारायण खडके, राहणार चिंचवडी पाटील, तालुका जिल्हा अहिल्यानगर हा व त्याचे साथीदारासह त्याच्या राहत्या घराच्या आडोशाला घरगुती वापराकरता असलेल्या गॅस सिलेंडरचा अवैधरित्या साठा करून सदरच्या घरगुती टाक्यांची तो व्यावसायिक गॅस टाक्यांमध्ये रिफिलिंग करून घरगुती गॅस सिलेंडरची बेकायदा विक्री करत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांनी स्थानिक गुन्हा शाखेतील पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे, पोलीस अंमलदार लक्ष्मण खोकले, गणेश लबडे, हृदय घोडके, बिरप्पा करमल, श्यामसुंदर जाधव, भीमराज खरसे, मनोज साखरे, महादेव भांड, उमाकांत गावडे अशांचे पथक नेमून बातमीतील ठिकाणी जाऊन खात्री करून कारवाई करण्याबाबत आवश्यक सूचना देऊन पथकास रवाना केले. वर नमूद पथकाने तत्काळ इसम नामे प्रवीण नारायण खडके, राहणार चिंचवडी पाटील, तालुका जिल्हा अहिल्यानगर यांच्या घराजवळ जाऊन खात्री करता सदर ठिकाणी गॅस टाक्या ठेवलेल्या ठिकाणी तीन इसम मिळून आले. तसेच सदर ठिकाणी लाल रंगाच्या गॅस टाक्या चार वाहने मिळून आली. पथकाने सदर ठिकाणी असलेल्या इसमांना त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव प्रवीण नारायण खडके वय वर्ष अठ्ठावीस, वैभव अंबादास पवार वय वर्ष सत्तेचाळीस, गणेश पद्माकर भोसले वय वर्ष सदोतीस असे असल्याचे सांगितले. सदर इसमांना त्यांच्या कब्जात मिळून आलेल्या घरगुती गॅस टाक्या व त्यांच्या परवान्याबाबत विचारपूस केली असता त्यांच्याकडे कोणताही परवाना नसल्याचे सांगून गॅस टाक्या वाहनांमध्ये आणून त्यांच्या स्वतःच्या आर्थिक फायद्याकरता कब्जात बाळगून त्यामधील गॅस घरगुती आणि व्यावसायिक गॅस टाक्यांमध्ये भरत असल्याचे सांगितले. पथकाने घटना ठिकाणाचा पंचनामा करून पंचासमक्ष घटना ठिकाणावरून पंचवीस लाख दहा हजार रुपये किमतीचे चार वाहने, आठ लाख एकतीस हजार सातशे रुपये किमतीचे एच पी व भारत गॅस कंपनीच्या घरगुती वापराच्या दोनशे चौसष्ट भरलेल्या व रिकाम्या गॅस टाक्या तसेच दहा हजार रुपये किमतीच्या एक गॅस टाक्या भरण्यासाठी वापरण्यात येणारे मशीन, पाच हजार रुपये किमतीचा एक इलेक्ट्रॉनिक वजन काटा असा एकूण तेहतीस लाख पासष्ट हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. ताब्यातील आरोपी विरुद्ध अहिल्यानगर तालुका पोलीस स्टेशन येथे नऊशे अडुसष्ट दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम दोनशे सत्याऐंशी दोनशे अठ्ठ्याऐंशी सह जीवनावश्यक वस्तू कायदा एकोणीसशे पंचावन्न चे कलम तीन सात सह एल पी जी पुरवठा आणि वितरण नियमन आदेश दोन हजार चे कलम तीन दोन ब सह गॅस सिलेंडर अधिनियम त्रेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास अहिल्यानगर तालुका पोलीस स्टेशन करत आहे. सदरची कारवाई माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक ahmednagar यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे. प्रतिनिधी Ainul Shaikh, ATV news, Ahilyanagar.